दहा मिनटं कारण साऊंड राजेश पड्या बरोबर ना नाही राजेश पड्याल आणि मुलांनी बंद पडला करतो कारण म्हणून गेले आहे कारण माझ्या बापान शायरी बरोबर एकोणीशे त्र्याण्णव साली मारा गेल्या तेव्हा तू काय होतास ते शिबुराने म्हणून फिरत होतास बरोबर ना तेव्हा तू यांना गेल्या मला सांगते औषध पौर्णिमेला काय तयार पौर्णिमेला नाही तुम्ही आठ वर्ष झाली आठ टाकतो खाट बघा कशी बरोबर ना हा या ठिकाणी गोवा म्हणून की गुरुमाकडे चवंत म्हणायचं बरोबर ना वडिलांना म्हटलंय गोवा माझे वडीलच माझे गुरु आहे तुझं दुसरं आहे त्याला मी काय करू हा तुझा वडील आहे कारण मुवा मेल्या वले म्हणून या नदवर गेला आत्मा गेला बुवा हे सगळं मराठी झालं मालवणच्या शिका पण येतात माझा इथं मित्र परिवार नसतो ना मालवणचा हा माझी वैकुंठ पण आहे बुवा इथे बेकार बेकार शिकायच येतात हा कारण शाकाहारी शक्ती तुला माहिती होतो ना बरोबर ना बुवा मी काय बोललेलो नाही तुम्हाला कारण वेळेचं भान मला पण आहे बुवा वेळेचं भान मला पण आहे कारण तुमचा भाग्य रंग तो टाम टुम टाम टुम करीत राहिला ना राजीव कदा कुठं नाही बोलायचं बरोबर अर्धा तास त्याने खाल्ला नाही हा तुझं तेवढं चांगलं माझं आठवडा होऊ दे बरोबर हा बुवा या ठिकाणी बघा बारीक एकच धोका देणार हा बोवाचा वारपार कारण हो तुम्ही वर या माझं नाव खाली बुवा मग मी वर तू खाली तू कैपण बोलू हा तू कैपण बोलताना विचार कर कारण शेटची हाय माहिती आहे पुढे पण आजी पण माहिती आहे ना शिर्ण शिर्ण बर विसर मला मला बुवा बुवा त्याच्यामध्ये तुम्ही घालून रेडी निघालो बुवा गवळीची कटिंग तुमच्या गुरुंना दोन नाही बुवा कारण त्यांचं ज्ञान महान आहे फक्त मला एवढंच तुम्हाला पटवून घ्यायचं नसेल वरती माझे आया बहिणी सगळ्या माझा रसिक राजा या ठिकाणी बसलेला आहे सर्व पदाधिकारी आहेत मला फक्त एवढंच सांगा अनयाची राधा त्या राजाचं नाव काय बरोबर ना विषयाला विषय मुळा जायला बरोबर ना या ठिकाणी अनयाची राधा आणि जी कुंजमाना कृष्ण बरोबर राज किडा खेळली ही राधा वाघ मी अनयाच्या राधेचा जर विषय का काय हा तर त्या अनयाच्या राधेचा मला पुढच्या वारीला नाव सांगायचं बघा या ठिकाणी बघा झुमला तो बंगला तुला केला गर्वाची भाषा दूर दुर्दशा तुझ्या हेर का राग वाडीच्या नदी लागून गडी मोठ्या मोठ्या न वरडून सांग कारण सगळं माहिती आहे मला सांगून ऐकलं नाही सांगून ऐकलं सूझ्या मागून लावून रे हा बरोबर आहे नाय सांगून ऐकलं फरक पडत नाही तुमच्या ह्या गोष्टींचा कारण मी एक तासाची भारी केली मला माहिती आहे आताची मग दहा मिनटं करणार पाच मिनटं झाली म्हणून चालेल जातो चार तू Give me

या ठिकाणी घ्या असं गाणं आहे कारण तुम्ही अर्ध उर्ध गाऊन या रसिकांची दिशाभूल केलेली आहे म्हणून या ठिकाणी अजून एक विषय आपल्यासाठी फक्त दोन मिनिट दैनिक हवाळी मला वाटतं त्यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक खास शिक आलेला आहे त्याचप्रमाणे माझं मित्र निलेशा गोताड त्याचप्रमाणे प्रदीप्रता राम या ठिकाणी आलेले आहेत सर्वांना या ठिकाणी शायरी मानाचा मुजरा करतो आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो फायदा जे आहे डोळ्यात पाणी थांबत नाहीये माझ्या सर्व रसिका आय बाबांना म्हणून बाप काय असतो ज्याला बाप नाही त्याला माहिती असतं बरोबर ना बरोबर आहे की नाही बाप काय ज्याला बाप नाही त्याला माहिती आहे गुवा या ठिकाणी तुम्हाला एवढंच म्हणतो की तुम्ही जो मला विषय दिलेला आहे त्याचं मी उत्तर तुम्हाला नाही सांगितलं पण बुवा तुमचा गुरु आहेत ना हा भले तुमचा बाप नसेल पण तुमचे गुरु आहेत तुम्ही विषयाबद्दल माझ्या जोडसं बोललं पाहिजे होतं बरोबर ना व तुम्ही काही विषयाबद्दल माझ्या बोललं नाही तुम्हाला येतोय नाही येतोय कारण तुम्हाला कमीपणा घ्यायची सवय नाही बोवा कारण तुमचं नाव आता झालंय बुवा यावर्षी खरं सांगतो तुम्हाला तुमच्या जोडीला कारण हे आता वादळ असं चालू राहणार बरोबर ना जसे जशी तुम्ही मला भेटणार ना तसे गावात म्हणा मुंबईत म्हणा सगळीकडे तुमची सांगडा काढणार एवढं काही काय वाद नाही त्या ठिकाणी तुमचे गुरुवारी आहे त्यांना आठवण करून द्या की विषयाला विषय द्यायचा असतो बुवा तुम्ही सांगा तरी निदान मला रणामध्ये की बाबा मला विषय येत नाही मी सांगितलं ना मला कमी मला घ्यायला माझ्या गुरूंनी शिकवले बुवा त्याच्यासाठी खरं तुम्हाला सांगतो की आपल्या आई बापांना पहिले गुरु म्हणा हा कारण बुवा म्हणाले नाहीत म्हणालेत ना की गुरूंवरती स्तवंग गायला पाहिजे वडिलांवरती नको आता माझे बापच गुरु आहे तुला तर बाप नाही हा मी काय करू बरोबर आहे की नाही त्या ठिकाणी मंडळाचा वेळ झालेला आहे घेत नाही का जास्त त्या ठिकाणी सर्व माझ्या सुज्ञान रसिक मायाबापांना शाहिरी पुन्हाही मानाचा मुजरा करतो आणि राजे सदा पड्या एवढा चांगला लावला तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या मुंबईच्या रंगमंचावरती त्या वर्षीचा हा प्रथम प्रयोग आपण सर्वांनी येऊन पाहिला मला जे मुलाचं सहकार्य केलं मायचा आशीर्वाद दिलात त्याबद्दल आपण सर्वांचे हार्दिक आभार मानतो त्याचप्रमाणे माझा सगळा वाद्यवृंद खास गाववरून या ठिकाणी आलेला आहे तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुद्रा करतो माझा निलेश दादा दिसून या ठिकाणी त्यांची ही मी आज नाचवतो आहे सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो काय चुकलं असेल तर माझं मला परत द्या आणि चांगलं असेल तेवढंच जाताना घेऊन जा हीच अपेक्षा करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र うん。